बायकांच्या मनातला रोजचा प्रश्न म्हणजेच आज भाजीला काय बनवावे, तर हा प्रश्न सगळ्याच घरोघरी बायकांना असतो आणि खूप मोठे टेन्शन असते. खरोखरच तर घरातले काही व्यक्ती खातात तर काही खात नाही, तर मग आपल्यालासुद्धा टेन्शन येते. जर घरातल्या सगळ्यांनी छानपैकी असे जेवण केले तर आपल्यालासुद्धा ते आपले पोट भरल्यासारखे वाटते. तर मग म्हट रोज रोज आणि भाजीपोळी बनवूनसुद्धा कंटाळा येतो आणि ते खायलासुद्धा तितकाच आपल्याला कंटाळा येतो. म्हणूनच आज झटपट आणि पटकन सोप्या पद्धतीने होणाऱ्या या वरण चकोल्या आज आपण बघणार आहोत. जरी भाजीला काही नसले तरीसुद्धा आपण हप्त्यातून एकदा तरी या चकोल्या आपण बनवू शकतो. तर मग आता त्या कशा बनवायच्या हे आता आपण बघणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही किती मस्त अशा या आपल्या वरण चकोल्या दिसत आहेत. हे बघा, हे बघा. आणि आपल्या चकोल्या काही काहींच्या चकोल्या बारीक केल्यामुळे त्यांचा घाटा होतो, तर तशा आपल्या अजिबात झालेल्या नाही आहेत. बघा एकदम मोकळ्या मोकळ्या अशा या वरण चकोल्या आपल्या झालेल्या आहेत आणि मस्तपैकी त्यासोबत रस्सा देखील आहे. हे बघू शकता तुम्ही किती मस्त अशा या वरण चकोल्या दिसत आहेत आणि खायला सुद्धा त्या तितक्याच टेस्टी सुद्धा लागतात. तुम्ही सुद्धा एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. हे बघा. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी बागुल Madhuri's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण वरण चकोल्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. वरण चकोल्या बनवण्यासाठी येथे आपण एक कप एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ते आता आपण दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. मी येथे गॅसवर कुकर ठेवून त्यात अर्धा तांब्या इतके पाणी ठेवलेले आहे आणि ही डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि मग कुकरमध्ये या पाण्यात टाकून द्यायचे आहे. डाळ टाकल्यानंतर आपण त्यात एक चमचा इतके तेल टाकून घेणार आहोत आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे. यामुळे आपल्या डाळीला कलर छान येतो आणि त्यानंतर ते चाळून घ्यायचे आहे आणि ते उकळल्यानंतर कुकरचे झाकण लावून घ्यायचे आहे. वरण चकोल्या बनवण्यासाठी येथे आपण वरणाचे साहित्य बघूयात. येथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, पाव चमचा हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. येथे आपले वरण चकोले या छानपैकी आंबट गोड लागतात, त्यासाठी मी येथे थोडी चिंच घेतलेली आहे. तर मी चिंचेच्या ऐवजी कधी कधी आमसूल आमसूल पण टाकते, पण आता माझे आमसूल संपलेले होते म्हणून मी येथे चिंच घेतलेली आहे. येथे मी दोन लाल अख्खी मिरची अख्खी मिरची घेतलेली आहे फोडणीसाठी. तसेच मी येथे थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे, सात ते आठ कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत आणि मी येथे अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी सुके खोबरे देखील वापरू शकतात.
पण ओल्या खोबऱ्याची टेस्ट ही छान लागते म्हणून मी येथे ओले खोबरे घेतलेले आहे. आणि येथे मी थोड्याशा दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक मध्ये कापून घेतलेल्या आहेत. आता आपण हे जे खोबरे आहे ते आपण मिक्सरमध्ये थोडेसे दळून घेणार आहोत आणि यातील थोडासा निम्मा लसूण आपण यामध्ये टाकून हे आपण दळून घेणार आहोत. आता आपण जे खोबरे आणि लसूण घेतलेले होते ते मी येथे जाड बारीक असे दळून घेतलेले आहे. येथे आपण डाळीच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि गॅस बंद केलेला आहे. पाच मिनिटे आपण त्याची वाफ भरून काढून घेणार आहोत. तोपर्यंत इथे आता आपण चकोल्यांचे पीठ भिजवून घेऊयात. एक वाटी मी येथे गव्हाचे पीठ घेतले, चवीनुसार मीठ टाकले आणि एक चमचा तेल टाकले. तर हे आपल्याला पाण्याने भिजवून घ्यायचे आहे. तर आपण जसे की पोळींना पीठ भिजवतो त्याप्रमाणेच भिजवायचे आहे. फक्त थोडासा घट्टसर असा हा कणकेचा गोळा आपल्याला भिजवायचा आहे. तर मी येथे अशा पद्धतीने हा गोळा भिजवून घेत आहे. तर येथे मी हा घट्टसर असा हा कणकेचा गोळा भिजवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे थोडे दहा मिनिटांसाठी ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत आपण आता वरणाची फोडणी देऊन घेऊयात. हे बघा, आपली येथे डाळ सुद्धा छानपैकी अशी शिजून तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
आपण येथे गॅसवर पातेले ठेवलेले आहे आणि त्यात मी दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल गरम झाले की त्यात आपण मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडायला लागली की त्यात जिरे टाकलेले आहे. जिरे फुलले गेले की त्यात लसूण टाकलेला आहे आणि नंतर हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे, हिंग टाकलेला आहे आणि त्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहेत. ज्या आपण अख्खी लाल मिरची घेतलेली होती ती देखील टाकलेली आहे. या लाल मिरचीमुळे आपल्या वरणाला टेस्ट खूप छान येते. आणि आपण जे ओल्या नारळाचा खोबऱ्याचा किस करून घेतलेला होता लसूण आणि खोबरे ते सुद्धा यात टाकून दिलेले आहे. तर खोबरे आपल्याला थोडेसे लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. खोबरे हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरी चालेल, पण ते टाकल्यामुळे आपल्या वरणाला चव ही छान येते. मी जेव्हा नॉर्मली वरण बनवते तेव्हा खोबरे टाकत नाही, पण चकोल्यांमध्ये ते छान लागते. त्यानंतर मी जी चिंच घेतलेली होती ती टाकून घेतलेली आहे आणि पाव चमचा इतकी हळद घेतली ती टाकलेली आहे. आणि नंतर आपण जी वरणाची डाळ शिजवून घेतलेली होती ती टाकलेली आहे. त्यात मी अजून एक ग्लास इतके पाणी ॲड केलेले आहे आणि ते त्यात मिक्स केलेले आहे. तर तुम्ही हे पाणी तुमच्या घरात किती लोक आहेत त्यानुसार ती क्वांटिटी तुम्ही ॲड करू शकतात. आणि नंतर आपण छानपैकी असे मिक्स करून याला आता उकळी येऊ द्यायची आहे.
यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत.
आता येथे आपण वरणाला उकळी येऊ द्यायची आहे आणि तोपर्यंत मी येथे चकोल्या लाटून घेत आहे. थोडेसे मी कणिक मळून घेते. आणि आता हे काही जण पीठ लावून लाटतात तर काही जण तेल लावून लाटतात, तर मी येथे थोडेसे तेल लावूनच लाटून घेणार आहे. आता मी येथे हा छोटासा गोळा घेतलेला आहे. पोळी करतो त्यापेक्षा आपण थोडा हा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि आपण ते पोळपाटाला तेल लावून लाटून घेणार आहोत. तर पोळीपेक्षा अगदी बारीक अशी आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे. आपण जेवढे बारीक लाटू तेवढे ते खायला देखील छान लागतात आणि शिजतातही लवकर, म्हणून आपण या बारीक अशा लाटून घ्यायच्या आहेत. आता आपण हे चाकूने त्याच्या बारीक काप करून घेणार आहोत. तर आपल्याला जसे हवे तसे बा छोटे मोठे आपण हे काप करून घेणार आहोत. आपण जसे की पाटोड्या करतो त्याप्रमाणेच आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर डायमंडच्या शेपचे आपण येथे हे करून घेणार आहोत. छोटे मोठे हे आपल्या आवडीनुसार करायचे आहेत. तर मी येथे हे सर्व कट करून घेतलेले आहे. आता आपण आपल्या वरणाला देखील येथे उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. अजून दोन मिनिटे याला उकळी येऊन देऊ, मग आपण ह्या चकोल्या त्यात सोडणार आहोत.
तर येथे आपल्या वरणाला छानपैकी अशी उकळी आलेली आहे आणि आता आपण या सर्व चकोल्या त्यात टाकून देणार आहोत. तर चकोल्या टाकताना या नेहमी उकळीमध्येच टाकायच्या आहेत, म्हणजेच जेणेकरून त्या एकमेकींना चिटकत नाही आणि छानपैकी अशा मोकळ्या होतात आणि शिजतातही छान. म्हणून आपल्याला या सर्व चकोल्या या उकळीमध्येच टाकून घ्यायच्या आहेत. तर या सर्व मी एका पोळीच्या या चकोल्या टाकून घेतलेल्या आहेत येथे. तर आपण तसेच या सर्व चकोल्या लाटून घेऊन आपण त्यात टाकून देणार आहोत. तसेच मी येथे दुसरी पोळीसुद्धा लाटून घेतलेली आहे. आणि या आता माझा मुलगा गुरु हा मला केव्हाच म्हणत होता की मला कट करायचे आहेत, तर मग मी आता शेवटची जी पोळी होती ती त्याला कट करण्यासाठी दिलेली आहे. बघा किती मस्त अशा त्याने सुद्धा या चकोल्या कट केलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही मस्तपैकी छान आकारात अशा या चकोल्या त्याने कट केलेल्या आहेत.
तर अशा प्रकारे आपल्या सर्व चकोल्या करून झालेल्या आहेत आणि या आता आपण दहा मिनिटे शिजवून घेणार आहोत.
तर येथे आपली दहा मिनिटे झालेली आहेत आणि वरण चकोल्यासुद्धा छानपैकी अशा शिजून तयार झालेल्या आहेत. तर आता त्यावर आपण वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि छानपैकी मस्तपैकी अशा या वरण चकोल्या झालेल्या आहेत. त्या मस्त आपण गरमागरम प्लेटमध्ये काढून घेऊन त्यावर वरून तुपाची धार टाकली की त्या चवीला इतक्या छान लागतात की आपण हप्त्यातून एक वेळा नाही तर दोन वेळा या नक्कीच करू. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, म्हणजेच जेणेकरून मी जे काही व्हिडिओ नवीन अपलोड करेल ते सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार आहे. तर भेटूयात आता आपण पुन्हा नेक्स्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.